नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी sambhaji thange सर आपलं स्वागत करतो. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रकारे जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि इतर मित्रांना शेअर देखील करा. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता 8वीचा जो पहिला पेपर आहे तो म्हणजे तुमचा इंग्लिश माध्यमाचा तो पेपर इंग्लिश प्लस मॅथ आहे आणि मराठी माध्यमाचा जो आहे किंवा सेमीचा जो आहे तो आहे मराठी आणि मॅथ आहे. त्याच्यापैकी फक्त लँग्वेज तुमची बदलेल, बाकीचं काही फरक नाही आहे. बाकीचं तुमचं मॅथ जे आहे त्याचे आन्सर तुम्ही चेक करू शकता मराठी आणि सेमीवाले, आणि इंग्लिश माध्यमाला तर टोटल पेपर भेटणार आहे हा. ठीक आहे, तर चालू करूया पहिल्या प्रश्नाचं उत्तर. पहिला जो प्रश्न आहे त्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, तिसरा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर आहे पहा, तिसऱ्या नंबरचं उत्तर जे आहे ते 4 नंबर TC. त्याच्यानंतर 4 नंबरचा जो आहे त्याचा आहे पर्याय क्रमांक 3 लर्नर लीडर्स. ओके, त्यानंतर पुढे जाऊया. एक पॅसेज होता, त्या पॅसेजवरचे प्रश्न आहे. त्याच्यामधला 5वा नंबरचा जो आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढे 6 नंबरचा आहे, तर 6 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 यूज ऑफ लाऊडस्पीकर. त्याच्यानंतर 7 नंबरचा आहे पर्याय क्रमांक 4 ओव्हर 100. त्यानंतर पुढचा 8 नंबरचा प्रश्न आहे. 8 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर, 8 नंबर प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लीडर्स. त्यानंतर लीडर्स आहेत, लीडर्स. त्याच्यानंतर 9 नंबरचा प्रश्नाचं उत्तर आहे. आता इथं 2 पर्याय होते, तर त्याच्यापैकी 9चा पहिला पर्याय होता 1 नंबर आणि दुसरा पर्याय होता 4 नंबर. ठीक आहे, त्यानंतर पुढे 10 नंबरचा जो आहे त्याचं काय उत्तर आहे पहा. 10 नंबरचा आहे पर्याय क्रमांक 4. आता हा जो सेट कोड आहे हा डी सेट कोड आहे, म्हणजे ज्यांचा डी सेट कोड असेल त्यांना लगेचच डायरेक्ट उत्तर भेटतील. ज्यांचा डी नाही याच्या व्यतिरिक्त आहे तर त्यांनी तो शोधा, ती सिरीज बरोबर तुम्हाला सारखी दिसेल दुसरी. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 11व्या नंबरचा. तर 11व्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येतं आहे 2 पर्याय, पर्याय क्रमांक 2 बफेलो. त्यानंतर 12 नंबरचा जो आहे त्याचा आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर आता वेळ जाऊ नये म्हणून आपण फक्त पर्याय सांगतोय. त्यानंतर 13व्या नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं जे उत्तर आहे तिथे 2 होते, मला वाटतं 2 करेक्ट म्हटलं होतं, इथं पहा 2 करेक्ट म्हटलं आहे, म्हणजेच 13व्या नंबरचं उत्तर आहे 3 नंबर 1 हेवी आणि त्याचबरोबर 4 नंबर डार्क. त्यानंतर 14व्या नंबरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3. ओके, इथं 2 करेक्ट आन्सर होते पहा, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे, कॅन आणि मे. ओके, 14व्यातलं 2 आणि 3. नेक्स्ट 15व्या नंबरचा जो उत्तर आहे 15व्याचं ते आहे पर्याय क्रमांक 1. त्याच्यानंतर 16व्या नंबरचा प्रश्न, 16व्या नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कॉम्प्लेक्स. त्यानंतर 17व्या नंबरचं 2, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 18व्या नंबरचं 1, ओके पॉइंट्स. त्यानंतर पुढे 19 नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं प्रश्नाचं उत्तर आहे 19च्या 2. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे 20 नंबरचा, 20 नंबरच्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे 3. कोणतं आहे? 3 आहे. त्याच्यानंतर पुढे एक मिनिट, पुढे पुढचा जो आहे तो 21 नंबरचा आहे, 21. तर 21 जो आहे त्या 21चा ऑप्शन नंबर 4, 21 जो आहे त्याचा ऑप्शन नंबर एक मिनिट, 21 जो आहे त्या 21चा आहे ऑप्शन नंबर 4. 22 जो आहे 22चा आहे ऑप्शन नंबर 3. ठीक आहे. त्यानंतर 24 नंबरचा, एक मिनिट, 23, 23चा राहिला आहे तो आहे 23, 23चा आहे 3 नंबर. त्याच्या अगोदर मी 22चा सांगितला तर तो 3 नंबर आहे. ठीक आहे. त्यानंतर 25, 24, सॉरी एक मिनिट, एक मिनिट हे करा. 24चा जो आहे, 23चा जो आहे तो 3 आहे, 24चा जो आहे तो 24चा 1 नंबर ऑप्शन आहे. एक मिनिट, 1, 24चा 1, 25चा जो आहे तो आहे 2 नंबर. ठीक आहे. तर हे जे उत्तरं होते ते इंग्लिश मीडियमचे होते, म्हणजे इंग्लिश लँग्वेजचे होते. आता इथून पुढचे 26 ते 75 जे येतील ते सगळ्यांसाठी आहे, म्हणजे सेमी, मराठी आणि इंग्लिश माध्यम सगळ्यांचे सारखेच आहेत. ते पाहूया आपण आता. आता जो पहिला आहे 26 नंबरचा, कोणता आहे 26, हे पहा इथं दिसेल तुम्हाला 26. आता हा 26 जो आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 27चं जे आहे ते आहे 27, 27चं आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढे 28, 28चं जे आहे उत्तर ते आहे पर्याय क्रमांक 2, 392 स्क्वेअर सेंटीमीटर. पुढे 29चं जे आहे ते 29चं उत्तर दोन पर्याय तुम्हाला निवडायचे आहेत. इथं 2 करेक्ट म्हटलं आहे ॲन्सर, तर 29चं आहे पर्याय 1 आणि पर्याय 2 असे दोन ऑप्शन 1 ऑप्शन 2. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचा आहे 30 नंबरचा. 30 नंबरचा जो पर्याय आहे तो आहे 4 नंबरचा ऑप्शन. ओके. त्यानंतर 31चा आहे 2 नंबर ऑप्शन. त्यानंतर नेक्स्ट 32 झाला, 31 झाला, 32 जो आहे 32चा ऑप्शन नंबर 3, 32 जो आहे त्याचा ऑप्शन नंबर 3 आहे. 33 जो आहे त्याचा ऑप्शन नंबर 3चे 144. त्याच्यानंतर पुढचा 34 जो आहे त्याचा ऑप्शन नंबर 1 आहे, ऑप्शन नंबर 1 हा आहे. 35 जो आहे त्याचा ऑप्शन नंबर तिथं 2 आहेत करेक्ट, 2 करेक्ट आन्सर सांगितलेत 35चा, तर तिथे आहे 2 अँड 3, 2 अँड 3 हे आहे. 36 जो आहे त्या 36चं ॲन्सर आहे पर्याय क्रमांक 4, ऑप्शन नंबर 4. त्यानंतर 37, 37चा जो आहे ऑप्शन तो आहे ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट 38, 38चा जो आहे तो 38चा पर्याय आहे 4 नंबर 240. त्याच्यानंतर 39, 39चा जो ऑप्शन आहे 39, तर 39चा 39 1 नंबर पर्याय, 39चा 1 नंबर पर्याय आहे. त्याच्यानंतर पुढे 40, 40चा जो आहे तो आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 41, 41चा तुम्हाला पर्याय क्रमांक 4. 42 जो आहे त्याचा आहे 2 करेक्ट ॲन्सर होते, 2 करेक्ट ॲन्सर, तर 42चा जो आहे 1 अँड 3, 1 अँड 3 आहे.
जो 42 आहे तुमचा त्याचं 1 अँड 3 आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचा 43, 44, 43 जो आहे त्या 43चं तुम्हाला पर्याय नंबर 1 आहे. त्याच्यानंतर 44चं जे आहे पर्याय क्रमांक 2 आहे. 45 जो आहे त्याचा पर्याय क्रमांक 4 आहे, त्याचा आहे पर्याय क्रमांक 4. ठीक आहे. त्यानंतर पुढे 46, 46चं जे आहे ॲन्सर ते आहे 46चा पर्याय क्रमांक 3. 47 त्याचा पर्याय क्रमांक 4. ओके. त्याच्यानंतर 48, 49, 50, 49चं 48चं पहा, 48चा आहे पर्याय क्रमांक 4. ओके. 49चा आहे पर्याय क्रमांक 1. त्याच्यानंतर 50, 50चं जे ॲन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक 3. ओके. त्याच्यानंतर पुढे 51, 52, 51चं काय आहे? 51चं आहे पर्याय क्रमांक 2. ओके. 51चं पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 52चं 4 नंबर. त्यानंतर नेक्स्ट 53, 53चं ॲन्सर येतं आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर नेक्स्ट 54, 54चे दोन ऑप्शन आहेत निवडायला, टू करेक्ट अल्टरनेटिव्ह म्हटलं होतं 54ला, तर पहिला आहे 1 आणि दुसरा आहे 3, 1 3. ओके. त्यानंतर 55, 55चं ॲन्सर येतं आहे 3 नंबर, 4% लॉस. 56, 1 number option, 224. त्यानंतर 57, ओके, 57, 57चं जे ॲन्सर आहे ते ऑप्शन नंबर 3, ऑप्शन नंबर 3, हे पहा ऑप्शन नंबर 3. 58, पर्याय नंबर 58चा पर्याय क्रमांक आहे 4. 59, 59चा पर्याय क्रमांक आहे 3. ठीक आहे. नेक्स्ट, त्यानंतर पुढे पुढचा आहे 59 झाल्यावर 60, 60चा जो आहे तो 60चा दोन ॲन्सर होते, म्हणजे टू ऑप्शन करेक्ट अल्टरनेटिव्ह. 60चा 2 and 4, 2 and 4. Next 61, 61चं जे ॲन्सर आहे ते पर्याय क्रमांक 2 आहे, -21 बाय 20. त्यानंतर 62, 62, 61चं मी काय सांगितलं पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर 62चा जो आहे तो 62चा ऑप्शन 62, 62 जो आहे त्या 62चं ॲन्सर आहे 1 नंबर. 63 जो आहे त्याचं ऑप्शन नंबर आहे 3. 64 जे आहे त्याचं ऑप्शन आहे दोन ऑप्शन आहे, 2 अँड 3, 2, दोन करेक्ट आन्सर, 2 अँड 3. त्यानंतर नेक्स्ट 65. हां, आता एक लक्षात घ्या, जेव्हा पर्याय क्रमांक 2 असतात, म्हणजे दोन उत्तर बरोबर असतात, त्याच्यापैकी तुमचा एक आला आणि एक चुकला तर हाफ मार्क भेटत नाही, समजले? त्याच्यामध्ये तुमचे दोन्ही पर्याय बरोबर आले तरच मार्क भेटतात, अन्यथा मार्क भेटत नाही. 65, 65चं काय आन्सर आहे पहा. 65 जे आहे त्याचं आहे पर्याय क्रमांक 4. 66, 66चा आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 67 option number 4, option number 4. ठीक आहे. नेक्स्ट 67 झाला. 68, 68चा आहे ऑप्शन नंबर 3, 68चा option number 3. 69 option number 2, option number 2. त्यानंतर 70, 70चा जो आहे 70, त्याचं काय येणार आहे? 70चं ऑप्शन नंबर 1, 1 आहे. त्यानंतर 71, 71चं ऑप्शन नंबर 4. त्यानंतर 72चं ऑप्शन नंबर 2. त्यानंतर 73, 73चा जो आहे तो आहे ऑप्शन नंबर, एक मिनिट, 73चं जे आहे, 73चा ऑप्शन नंबर 3, 125 डिग्री. त्यानंतर 74, 74चं जे आहे ते ॲन्सर, एक मिनिट, आता क्वेश्चन दिसेल तुम्हाला पहा. 74, 74चं जे आहे ते ऑप्शन नंबर 4, 20 सेंटीमीटर. 75चं जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, 13%. ओके, तर हे जे उत्तर होते हे 75 उत्तर दिलेत. याच्यामध्ये तुम्हाला पाहायचं आहे चेक करून आणि लक्षात घ्या, याच्यामध्ये हा इंग्लिश मिडियमचा पेपर होता, पण जो तुमचा त्यांचा फक्त इंग्लिश आणि तुमचं भाषा वेगळी असते, बाकी सगळं सेम आहे, ते तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, thank you, धन्यवाद.